तुळा राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण 2025 या वर्षातील नोव्हेंबर महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा तुळा राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या जीवनामध्ये काही समस्या आहेत, अडचणी आहेत ज्याचं निराकरण होत नाही आहे. गुरुजी, मुलांच्या शिक्षणामध्ये अडचणी येत आहे, मुलांचं शिक्षण पूर्ण झालंय तर त्यांना नोकरी लागत नाही आहे. गुरुजी, नोकरी खूप चांगली आहे परंतु विवाह योग येत नाही आहे. गुरुजी, विवाह होऊन अनेक वर्ष लोटले गेले आहेत, संतती सुख नाही आहे. वास्तुयोग आहेत का, वाहन घ्यावं का? तसेच शरीर व्याधी पीडेनं त्रस्त झालोय, सगळे उपाय करून थकलोय पण आराम काही पडत नाहीये. या सगळ्या प्रश्नांचे उत्तर आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर आपण फोन केला, संपर्क केला तर आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करतील, ज्यांना आपल्या आयुष्यातील अडचणी दूर होण्यासाठी नक्की आपल्याला मदत होईल. याचबरोबर या महिन्यात काही ग्रह राशी परिवर्तन करतायत. सगळ्यात पहिलं 2 नोव्हेंबर या दिवशी शुक्रग्रह तुळा राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. 16 नोव्हेंबर या दिवशी सूर्यग्रह वृश्चिक राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. 23 नोव्हेंबर या दिवशी बुध ग्रह वक्री होऊन तुळा राशीमध्ये येतोय आणि शुक्रग्रह पुनश्च एकदा राशी परिवर्तन करतोय ते 26 नोव्हेंबर या दिवशी वृश्चिक राशीमध्ये. मग या राशी परिवर्तनाचा तूळ राशीच्या जातकांवरती नेमका होणारा परिणाम, प्रथम स्थान, ज्या स्थानाला आपण तनुभाव, लग्नभाव असं म्हणतो, या स्थानाचा स्वामी शुक्रग्रह हा 2 नोव्हेंबरला राशी परिवर्तन करून लग्नस्थानामध्ये विराजमान झालेला आहे. साहजिक आहे, शुक्रग्रह लग्नी स्वतःच्या राशीत तर इथे पंचमहापुरुष योगापैकी शुक्राचा मालव्य नावाचा एक राजयोग तयार होतोय, जो आकर्षण शक्ती, गोड बोलून आपले कामं परिपूर्ण करून घेणे, परिवाराबरोबर कुठे फिरायला जाणे, थोडक्यात या महिन्यामध्ये खरेदीचे योग, जीवनाचा आनंद घेण्याचे योग, मनाला आनंद निर्माण करणाऱ्या गोष्टी, घटना घडण्याच्या दृष्टीने या महिन्याची सुरुवात अगदी आनंदाची असणार आहे. द्वितीय स्थानाला धनस्थान म्हटलं गेलेलं आहे. हे कुटुंब, वाणी, नेत्राचं स्थान आहे.
इथे वृश्चिक रास आहे आणि त्या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा तेथेच विराजमान झालेला आहे. मंगळ ग्रह हा द्वितीय धनस्थानामध्ये, द्वितीय स्थानामध्ये म्हणजे धनस्थानाचा स्वामी धनस्थानात, पैशाची कमतरता तर पडू देणार नाही, परंतु परिवारामध्ये काही वादाचे प्रसंग निर्माण होऊ शकतात. पती पत्नीमध्ये, मुलांमध्ये मतभेद जाणवतील, आई वडिलांमध्ये, मग त्याच्यामुळे थोडंसं मानसिक त्रास होईल, अशा गोष्टी घटना घडू शकतात. त्यामुळे अति बोलणं शक्यतो टाळावं, कामापुरतंच आपण बोललेलं योग्य आहे आणि परिवारात कसं आनंदी प्रसन्न वातावरण राहील याकडे थोडंसं लक्ष आपण केंद्रित करावं. पैसा असेल नाही असं नाही आहे, आनंदही तुम्ही घ्याल, परंतु चिडचिडपणा कसा कमी करता येईल ही गोष्ट जर आपण या महिन्यात ओळखून घेतली तर या महिन्यासारखा महिना नाही आहे. तृतीय स्थानाला पराक्रमाचं, शौर्याचं, तेजाचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी गुरुग्रह हा दशमस्थानामध्ये, कर्मस्थानामध्ये विराजमान आहे. मग पराक्रम स्थानाचा, शौर्याचा स्वामी ज्या वेळेला दशमस्थानामध्ये येतो त्यावेळेला कार्याची गती वाढते, कार्याची सापेक्षता वाढते. अगदी कितीही काम केलं तरी कंटाळा येत नाही, न थकता तुम्ही काम करत असतात आणि तुमच्या कामाची दखल तुमचे वरिष्ठ अधिकारी, कामाच्या ठिकाणी असलेले लोक घेतात आणि याची चांगली पावती म्हणून तुम्हाला चांगल्या पदावरती पण विराजमान केलं जातं. चतुर्थ स्थानाला सुखस्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी शनिग्रह हा षष्ठ स्थानात आहे. चतुर्थेशाचा मालक ज्यावेळेला षष्ठात येतो, आईच्या प्रकृतीला शरीरपीडाही ठरलेली असते. आईच्या तब्येतीची काळजी आपण घेणं तेवढंच गरजेचं आहे. याचबरोबर हे उपचय स्थानापैकी एक स्थान असल्यामुळे हे स्थान शनिग्रहाला मानवतं. त्यामुळे वास्तू घेण्याच्या दृष्टीनं, शेतीवाडी जमीन घेण्याच्या दृष्टीनं जर कागदपत्र क्लिअर आपण तपासले तर नक्की ते घ्यायला हरकत नाहीये, उत्तम असेल. पंचम स्थानाला संतती स्थान म्हटलं गेलेलं आहे. याही स्थानाचा स्वामी शनीच आहे आणि तो षष्ठ स्थानात आहे. पंचम स्थानामध्ये प्रेम, प्रणय, शिक्षण, वात्सल्य, इष्टदेवतेची कृपा या दृष्टीने जर विचार केला आपण अत्यंत बारकाव्यानं तर पंचमी षष्ठामध्ये असणं शक्यतो काही कालखंडासाठी संततीचा चान्स घेणं वर्ज्य करावं. कारण की डॉक्टरी इलाज जरी आपण केले, आध्यात्मिक इलाज जरी केले, त्या ग्रहांची स्थिती तेवढी अनुकूल नाही आहे. मग उगीच आपले डॉक्टरकडे गेलेले पैसे वेस्ट होणं, खर्च होणं, वाया जाणं. थोडं डॉक्टर सांगत असेल काही नियम पाळायला, काही गोष्टींची काळजी घ्यायला, तर थोडे दिवस आपण ते त्या पद्धतीनं करावं आणि मग पुढे जावं. शिक्षणाच्या दृष्टीनं म्हणाल तर ते जातक जे इंजिनिअरिंग क्षेत्राशी निगडीत आहे त्यांचं कॅम्पस थ्रू सिलेक्शन होण्याचा योग आहे. सिव्हिल इंजिनिअरिंगच्या क्षेत्रातल्या, त्याचबरोबर वकील, न्यायाधीश, कोर्टाच्या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांसाठी स्पर्धा परीक्षेमध्ये यशस्वीतता आणणारा असा हा योग आहे.
षष्ठ स्थानाला रिपुरोगस्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी गुरुग्रह हा दशमात आहे. नोकरीच्या बाबतीत जर म्हणाल तर उच्च पद अधिकार तर या महिन्यात ठरलेला आहे. दशमस्थानात गुरुग्रह असल्यामुळे तुम्ही जे काम करत आहे त्या कामाची स्तुती तर होते, परंतु ते काम अगदी स्वच्छ, निर्मळ आणि खरोखर त्या कंपनीचा पुढे नेण्याचा जो तुमचा उद्देश आहे किंवा प्रगती होण्याचा जो उद्देश आहे तो सार्थकी ठरतोय आणि सगळ्या लोकांमध्ये तुमची वाहवा केली जाते, याचाही आनंद तुम्हाला मिळणार आहे. सप्तम स्थानाला वैवाहिक सुखाचं स्थान असं म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाला जाया स्थानही असं म्हणतात. आपल्या जोडीदाराचं, पत्नीचं, पतीचं, भागीदारीचं हे स्थान आहे. या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह धनस्थानात आहे. त्यामुळे साहजिक आहे, ज्या जातकांचे विवाह जमणार आहे त्यांचा जोडीदार हा नक्कीच कुठेतरी नोकरीला, स्वतःच्या पायावरती उभा असलेला, कौटुंबिक साथ देणारा अशा पद्धतीचा जोडीदार मिळण्याचे योग आहे. भागीदारीमध्ये ज्या व्यवसायामध्ये अधोगती प्राप्त झालेली आहे त्यामध्ये थोडीशी तेजस्वितता येऊन आर्थिक प्रश्न मिटण्याचे योग आहेत. अष्टम स्थानामध्ये वृषभ राशी आहे. त्या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह हा धनस्थानामध्ये विराजमान होतोय 26 नोव्हेंबरला. तोपर्यंत तो लग्नी असणार आहे. आणि विशेष म्हणजे पंचमहापुरुष योगापैकी अष्टम स्थानाचा मालक आणि तो प्रवास करतोय धनस्थानाकडे, म्हणजे अचानक स्त्रीकडनं धनाची प्राप्ती, अचानक आपल्या आईचे वडिलोपार्जित इस्टेट प्रॉपर्टी मिळणे किंवा पत्नीच्या नावावरची काही जमीन जागा असेल ती मिळणे, यामुळे आपल्या जीवनामध्ये थोडीशी चांगली लाभाची प्राप्ती इथे दाखवत आहे. त्याचबरोबर ज्या जातकांना शेअर मार्केट आहे, लॉटरी आहे, अजून काही विषय असेल त्यामध्ये यश दाखवत आहे. विमा क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांसाठी बढतीचे योग आहेत. भाग्यस्थानामध्ये मिथुन राशी आहे, ज्या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा वृश्चिकेतनं तुळेत आलेला आहे 23 नोव्हेंबरला वक्री होऊन, म्हणजे त्याचं राहिलेलं काम पूर्ण करण्यासाठी. अतिधन खर्च करू नका असाही बुध ग्रह तुम्हाला संदेश देतोय. बुद्धीच्या जोरावरती पुढे चला, भविष्याची काळजी करा, भविष्याचा विचार करा, हे सूत्र तुम्हाला बुध ग्रहाकडनं लक्षात ठेवायचं आहे. दशमस्थानामध्ये कर्क राशी आहे, तिथे गुरुग्रह आलेला आहे. हे स्थान गुरुग्रहाला मानवतं, त्यामुळे कर्मण्येव अधिकार असते मा फलेषु कदाचन. कर्म तुम्ही काम तुमचं चालू ठेवा, मोठ्या अधिकारावरती, पदावरती, याचबरोबर एखाद्या संघटनेचं मुख्य अध्यक्ष म्हणून सुद्धा नेमलं जाण्याचा योग आहे. वडिलांच्या प्रकृतीची काळजी, याचबरोबर वडिलोपार्जित व्यवसायामध्ये तेजी प्राप्त होण्याचा योग आहे. एकादश स्थानामध्ये सिंह रास आहे, त्याचा स्वामी सूर्यग्रह 16 नोव्हेंबरला वृश्चिक राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. तोपर्यंत तो लग्नस्थानामध्ये तुळा राशीत आहे. लाभेश लग्नात आहे, लग्नाकडनं तो धनाकडे जातोय, त्यामुळे मिळालेल्या लाभाचं परिवाराच्या, कुटुंबाच्या वात्सल्यासाठी, कुटुंबाच्या प्रगतीसाठी तुम्ही धनाचा उपयोग करताय, ही मोठी आनंदाची आणि लाभाची गोष्ट आहे मित्रांनो.
याचबरोबर नवीन खरेदी करण्याचा योग, नवीन ठिकाणी पैसे गुंतवण्याचा योगही आहे. व्ययस्थानाला मोक्षस्थान म्हणलं, या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा वक्री होत आहे 23 नोव्हेंबरला आणि लग्नस्थानामध्ये येतो आहे. वेश धनाकडनं लग्नामध्ये येणं म्हणजे नक्कीच परिवारासाठी जो खर्च होत होता त्याचा जो अनाठाई खर्च झालेला आहे परिवारामध्ये, तो तुमच्या वैयक्तिक कामांसाठी तुम्ही खर्च कराल, योग्य ठिकाणी गुंतवणूक कराल. फक्त आपल्या मित्रांच्या जास्त आहारी जाऊ नका, कुणाला कर्ज काढून देऊ नका, हे तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल. तुळा राशीच्या जातकांसाठी शुभ अंक 3 आहे. शुभ रंग तुमच्यासाठी नारंगी आहे. कुठल्या दिवशी चांगल्या कामांची सुरुवात करावी? 6 तारीख, 7 तारीख, 17 तारीख, 18 तारीख आणि 19 तारीख आहे. अशुभ दिवस कोणते आहेत तर 10 तारीख, 11 तारीख, 12 तारीख, 13 तारीख आणि पुढे 14 तारीख आहे. आपल्याला एक मंत्र देतो, त्या मंत्राचा आपण जप करा, त्यानं पत्रिकेतील अशुभत्व कमी होईल आणि शुभत्व प्राप्त होईल. मंत्र आहे ओम लक्ष्मीयै नमः, या मंत्राचा आपण जप करायचा आहे. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्व प्रेक्षकांना नमस्कार.